एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
परत सकाळी लागली परत दिवसभर आपण
जीभ बाहेरच राहू दे.
मान जाती.
बसा उठून. नाकाने श्वास घ्या, तोंडाने सोडा. नाकाने श्वास घ्या, तोंडाने सोडा. तीन वेळेस. हा, परत एकदा, परत एकदा. दहा दहा थेंब टाकले मी. नाकातून बाहेर आलं का सगळं?
नाही.
काहीच नाही आलं ना? तोंडातून आलं? घशात अडकलं नाही? गेलं कुठं? शिरोद्वारम नस्य. शिर म्हणजे डोकं, त्याचा दरवाजा नाक. नाकातून ट्रीटमेंट करायची आणि ते गेलं, इकडं गेलं, ते सर्वायकल मध्ये गेलं.
हं.
सध्या दहा दहा थेंब टाकून एक सुद्धा थेंब नाही आला. आणि ज्याला खूप त्रास असतो खालच्या मणक्याचा पण, तर आम्ही फक्त डोस वाढवतो, बाकी काहीच नाही, आयुर्वेदिक डोस वाढवतो.
हं.
तर यांचं जाता जाता सर्दी, शिंका, चिडचिडपणा, राग, स्ट्रेस, स्ट्रेस, अर्ध डोकं दुखणं, पूर्ण डोकं दुखणं, मायग्रेन, हेडेक, डोकं दुखणं आणि नर्व कॉम्प्रेशन, हाताला मुंग्या, इथं नस दबते, नस दबल्याने हाताला मुंग्या येतात मग ते.
हं.
आणि इथं आपले सर्वायकल स्पॉन्डिलायटिस म्हणा, सर्वायकल रेडिक्युलोपॅथी म्हणा, जो कोणताही मानेचा त्रास असेल, झीज झालेली असेल, ती भरून काढणार. रोज करायला सकाळी सहा वाजता स्वतःला वेळ द्यायचा. पाच मिनिटात मी शॉर्टमध्ये कसं करायचं ते सांगणार. तर यांना स्ट्रेसमुळे काय होतं, बीपी वाढतो, शुगर होते, थायरॉइड होतं आणि कॅन्सर सुद्धा होतो.
हो.
स्ट्रेसमुळं इमोशन्स आपण दाबून ठेवतो ना, इमोशन्स म्हणजे स्ट्रेस, भावना, तिने गाठी तयार होतात, म्हणून कॅन्सर सुद्धा होतो फक्त स्ट्रेसमुळं. आता यांना बीपी किती वर्षापासून आहे?
पाच दोन हजार तीन पासून आहे.
दोन हजार तीन, वीस तीन तेरा तेवीस, तेवीस वर्ष झाले.
हो.
नंतर अजून काय आजार नाही ना?
नाही, बाकीचं नाही काय.
नाही. पण कंट्रोल मेडिसिनवरती असतं त्यांचं. पण आपल्याला बा वाढायला लागला.
एवढ्यात बी फार वाढायला लागला.
आता हे दोनशे पर्यंत बीपी गेला, आता कमी होईल तो पण.
दोनशेपर्यंत गेलो मी.
हे जर चालू केलं तर बीपी नाही कंट्रोल आला ऑन मेडिसिन तर शुगर होईल, शुगर नाही झाली तर थायरॉइड होईल, दोन्ही झालं तर मग रक्तपाताची गोळी त्याच्यामुळे चालू आहे, स्ट्रोक येऊ नये म्हणून.
हो. हो.
बीपी वाढला स्ट्रोक येतो म्हणून ती रक्तपातळची गोळी चालू केलेली असते डॉक्टरांनी.
स्ट्रोक होतो, मेंदूत स्ट्रोक.
तर आता माझं म्हणणं काय आहे, यांनी रोज नस्य करायचं, शिरोद्वार नस्य, नाकातून ट्रीटमेंट, डोक्यातून करा, डोक्यातून मेंदूतून इथं जाणार, वात कमी होईल, स्ट्रेसच कमी होऊन जाईल, सगळे विषय मिटले इथं. आपल्याला पण जिरवायचं याच्यात, पण जाता तर चांगला रस्ता केला, मी असं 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 केलं, मोकळं केलं, तर रस्ता बनवत होतो मी. चांगला रस्ता केला तर चांगल्या रस्त्याने जे जे चांगले माणसं येतील, नाक येईल, डोळा येईल, डोकं ते पण नीट करून घेईल. ठीक आहे. तुम्हाला कसं वाटलं सांगा बरं आता मी केलं.
एकदम बरं वाटलं.
चालेल. हा व्हिडिओ युट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टावर टाकला तर चालेल का?
काहीच अडचण नाही, काहीच अडचण काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही.
तुमच्यामुळे डोकं दोन लोक काहीच अडचण नाही ना? सांगा, दोन शब्द बोला त्यांना, कसं वाटलं काय?
ही ट्रीटमेंट केल्यामुळे अतिशय बरं वाटलं आहे मला.
हां.
अं, डोकं जरा कमी वाटतंय पण सध्या दुखायचं, मान पण जरा कमी झाली.
हम्म. मोकळे. आणि फक्त एकच केलं मी, नस्य केलं, अजून पुढे गेलोच नाही. मग तुमचं नाव सांगा,
अशोक बनशी केंद्रे.
कुठून आले?
मी तिसगाववरून आलो आहे.
अच्छा अच्छा. मग अं, चला ठीक आहे, धन्यवाद. हां.